की अरे आता आज मेट्रो पकडावीच लागेल. पण येस, तो अजेंडावर आहे आणि लवकरच करणार आहे मी. आणि तेव्हा मी व्हिडिओ वगैरे टाकणार आहे स्वतःचा असा टुडे इन मेट्रो वगैरे. <laughs> गोष्ट थांबत नाही. तर लग्न होता होता, अनुष्काचा गृहप्रवेश होता होता खूप सारे ट्विस्ट येणार आहेत, जे बघायला खूप मजा येणार आहे.
आता कोणाच्या लग्नाची वाट बघतायत जेव्हा अशी पूर्ण हात भरून मेहंदी काढ?
आशुतोष गोखले.
अजून काही नाही?
सोशल ॲक्टर म्हणून आपण पाळायला पाहिजे. आणि मला वाटतं खूप विचार नाही केला पाहिजे, अगं बाई आता काही होईल, अगं बाई आता काही होईल. मला असं वाटतं जेवढं जास्त आपण विचार करतो ना तेवढं मी.
सो मुलगी पसंत आहे या मालिकेच्या सेटवर हळदीचा कार्यक्रम सुरू आहे आणि ताई मस्त पिवळ्या रंगाच्या साडींमध्ये. पहिले तर खूप खूप स्वागत आहे आणि खूप गोड दिसत आहे.
Thank you baby, thank you. आज तू पण येलो येलो घालून आलीस का?
मला वाटलं हळद आहे तर.
Very nice. Theme follow करतेस तू आमची. येस, आज हळद आहे आणि याच्या आधी मेहंदी झालेली आहे आणि सगळ्या या फंक्शन्सना थीम आहे, कलर थीम आहे. सो आम्हाला सगळ्यांना खूप मज्जा येते. आज सगळे पिवळ्या रंगात आहेत, मेहंदीला सगळे बॉटल ग्रीन कलरमध्ये होते. सो एकंदरीत ते वातावरण पण एकदम उत्साही, आपोआप असं वाटायला लागतं की खरंच फंक्शन आहे आणि सगळे छान छान पण दिसतात.
बरं ताई, हातावर मेहंदी वगैरे?
अगं नाही, मी असं काय आहे आता काही कारणास्तव मला मेहंदी नाही काढता येणार आहे. आणि कॅरेक्टर वाईज असं एका सिक्वेन्समध्ये मी अनुष्काला सांगते की हे मेहंदी वगैरे सगळं मला नाही आवडत आणि I don't believe in all that वगैरे असं. सो असं थोडंसं नंतर असं दाखवू आता, इथे थोडंसं, इथे थोडंसं असं एक थोडं थोडं थोडं
थोडंसं फक्त दाखव. बरं, मेहंदी आवडत नाही असं दाखवणार आहात?
मला आवडत नाही असं. I am little modern आणि मला कोण ते असं करत बसणार, म्हणून मी नाही करत आहे. बट पर्सनली मला खूप आवडतं.
शेवटची मेहंदी कधी काढलेली आणि कोणाच्या लग्नात काढलेली?
शेवटची मेहंदी आता कोणाचं लग्न झालं आमचं, मला वाटतं सुयश टिळक गिल्लू त्याच्या लग्नात. येस, 2 वर्षापूर्वी. अगं आम्हाला सारखी असं काही इच्छा झाली म्हणून नाही काढता येत, कारण कंटिन्युटी वाईज काही दुःखाचा सीन आहे, अमुक आहे, तर ते not that प्रेक्षकांना हे कळत नाही, पण आपल्यालाच एक कॅरेक्टर म्हणून ते दिसताना जरा ऑड दिसतं. सो I think मी अगदी हातभर एवढी एवढी मेहंदी काढली होती ती सुयशच्या लग्नात.
क्या बात आहे.
येस.
आता कोणाच्या लग्नाची वाट बघतायत जेव्हा अशी पूर्ण हात भरून मेहंदी काढ?
आशुतोष गोखले.
अजून काही?
नाही, आता म्हणजे मला वाटतं की त्यांनी यावर्षी वगैरे लग्न केलं पाहिजे. So Ashu, I am waiting की तुझ्या लग्नात मी अशी हातभर मेहंदी काढणार आहे.
आणि किती दिवसाच्या सुट्ट्या घेणार?
आठवडाभर तर लागेलच ना बेटा, कारण खूप फंक्शन्स असणार आमचे, खूप बहुत नाच गाणं. आणि आशू सुयशसारखाच जगन मित्र आहे, त्यामुळे खूप मोठा मित्र परिवार आहे, त्यामुळे खूप खूप कार्यक्रम होतील. आणि येस, म्हणजे जसं त्याच्या आईवडिलांवर जबाबदारी असेल त्या लग्नाची, तशीच ती माझ्यावर जबाबदारी नसली तरी मला असं फिलिंग आहे की ती माझी जबाबदारी असणार आहे. You know, so आशूचं लग्न हा आमच्यासाठी एक सोहळा असणार आहे.
डेफिनेटली. ताई, काय सांगाल, मालिकेमध्ये आता अनुष्का घरी येणार आहे लग्न करून, सो त्यामुळे आता खरा ड्रामा सुरू होईल मालिकेतला?
Yes, I think this is the time when खरी गोष्ट सुरू होते. आणि आता of course I am excited as Yashodhara, me excited आहे की आता अनुष्का मला हवी तशी सून श्रीमंत घरातली येणार आहे आणि हळूहळू लोकांच्या लक्षात येईल की ती सून म्हणून या घरात येणार किंवा श्रेयसची बायको म्हणून येण्यापेक्षा रत्नपारखींची मुलगी येणार आहे आणि त्यामुळे अख्खं माझ्यासाठी इकॉनॉमिकल सिच्युएशन्स बदलणार आहेत, हा माझा थॉट प्रोसेस आहे. आणि ऑफकोर्स नुसता एका ट्विस्टवर गोष्ट थांबत नाही, तर लग्न होता होता, अनुष्काचा गृहप्रवेश होता होता खूप सारे ट्विस्ट येणार आहेत जे बघायला खूप मजा येणार आहे.
डेफिनेटली. एक व्यक्ती म्हणून, एक ॲक्टर म्हणून विचारेन, सध्याचं वातावरण मध्येच थंडी, मध्येच गरमी, मध्येच वेगवेगळं वातावरण आहे, कशा पद्धतीने आपल्या शरीराची आणि स्किनची काळजी घ्यायची?
वेल, आता हे बघ, this is a what you say, it's a global traumatization. आपणच केलेल्या गोष्टींमुळे आपल्याला हे सगळं भोगावं लागतंय. पण yes, as an actor I think genetically मला वाटतं की I am blessed with good skin. पण yes, I drink lot of water, skin moisturize करणं, मेकअप नीट काढणं, ह्या काही जुजबी गोष्टी आहेत ॲक्टर म्हणून आपण पाळायला पाहिजे. आणि मला वाटतं खूप विचार नाही केला पाहिजे, अगं बाई आता काही होईल, अगं बाई आता काही होईल. मला असं वाटतं जेवढं जास्त आपण विचार करतो ना तेवढं we manifest wrong things. पण येस, मला वाटतं भरपूर पाणी पिणं ह्याला सुद्धा एक मर्यादा पाहिजे. म्हणजे काही 6 लिटर पाणी पिण्याची गरज नसते, बट येस, इनफ हायड्रेशनसाठी, कारण आता अचानक तू बघतेस की it's so much heat, so तेव्हा डिहायड्रेट करणं स्वतःला खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला पाणी प्यायला आवडत नसेल तर have lemon juice, एखादं फ्रूट ज्यूस, असं काहीतरी प्या ज्याने तुम्ही हायड्रेटेड फील करा. आणि थंडीचं काय करायचं गं आता, म्हणजे तशी तर मुंबईत थंडी नसतेच, पण स्किन मॉइश्चराईज करणं I think is the thing. म्हणजे गरमी असेल नसेल आपल्याला कधी कधी इरिटेट पण होतं, पण आता इतके प्रोडक्ट्स मिळतात ना की जे आपण काय म्हणतो स्टिकी नसतात, त्यामुळे तुम्ही मॉइश्चराईज तर स्किन करायलाच पाहिजे. आणि आपण 12-12 तास मेकअप ठेवतो आणि रात्री पॅकअप झाल्यानंतर I think बाकी तुम्ही काही जेवला नाहीत तरी चालेल, पण मेकअप स्वच्छ नीट काढणं, you have to let your skin breathe, कारण अख्खा दिवस तुमच्या पोर्सवर मेकअप असतो. सो जसं आपण म्हणतो की श्वास माणसासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तर तो त्वचेसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे.
बरं, आता सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही कशी घेता प्रवास करताना, ट्रॅव्हल करताना किंवा घराच्या आजूबाजूला कशा पद्धतीने?
शक्यतो आपण प्रयत्न करतो की जर स्वतःची गाडी असेल तर स्वतः किंवा कॅबमधनं जावं, किंवा समजा आता रिक्षाने जायची वेळ आली तर थोडंसं दुपट्ट्याने वगैरे फेस कव्हर करणं. मला वाटतं आपापली काळजी अशी स्वतः घ्यायची असते. आणि मग असा प्रवास करून आलो तर मेकअप करायच्या आधी आठवणीने चेहरा थोडासा धुणं, फेस वॉशनी असेल किंवा नुसतं पाण्याने असेल, just try to clean, but keeping your skin clean. कारण आज मुंबईत तुम्हाला प्रवास तर करावा लागणार आहे. ट्रॅफिक इतकं असतं की तो जो अर्ध्या तासाचा प्रवास असतो तो कधी 2 तासाचा होतो तुम्हालाच कळत नाही. सो या मला वाटतं खूप जुजबी गोष्टींनी आपण आपल्या स्किनची काळजी डेफिनेटली घेऊ शकतो.
बरं ताई, कधीतरी असं पटकन जायचंय, उशीर झालाय, गाडी काढू शकत नाहीये ट्रॅफिकमुळे, मेट्रोने प्रवास झालाय?
मेट्रोने नाही प्रवास केला आहे मी, पण मी रिक्षाने जाते, चालत जाते. सो येस, मेट्रोनी जायचं आहे, पण ते असं मुहूर्त अजून त्याचा येत नाही आहे की अरे आता आज मेट्रो पकडावीच लागेल.
एक म्हणतात ना,
पण येस, तो अजेंडावर आहे आणि लवकरच करणार आहे मी. आणि तेव्हा मी व्हिडिओ वगैरे टाकणार आहे स्वतःचा असा टुडे इन मेट्रो वगैरे. <laughs> म्हणजे मग हिला कळेल ना की बाबा ताई जाऊन आली मेट्रोमधून, है ना.
असं कशा बोल म्हणजे
आपण व्हिडिओ करू त्याचा मग, है ना. मी तुझ्यासाठी व्हिडिओ पाठवेन तो की बेबी आज मेट्रोचा प्रवास.
नाही, असं असं दाखवू नका चुकून, पण मेट्रो थांबवावी लागेल, कारण की सगळं मराठी क्राऊड मेट्रो ट्रॅव्हल करतात आणि सगळेजण.
नाही, मला वाटतं की आज ते मेट्रोमुळे इतक्या लोकांना इतकं ट्रॅव्हल वाईज इतकं बरं पडतं गं की आता म्हणजे ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांचं तर ठीक आहे, पण गाडीने प्रवास करताना पण हल्ली माणूस कंटाळतो जो स्वतः ड्राईव्ह करतो. ज्यांच्याकडे वाहन चालक आहे त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण अदरवाईज पण मला ट्रॅव्हलिंगचा असा काही इश्यू नाही आहे. म्हणजे आत्ता मी रिक्षाने जाऊ शकते, ओलाने जाऊ शकते, पायी.
पण आता उशीर झालाय आणि आता कंटाळाच आलाय गाडी.
अशी सिच्युएशनच येत नाही, कारण मला वेळेचा OCD आहे. मी सेटवर 5 मिनिटं आधीच पोचते, हा प्रश्नच नाही माझ्याकडे. त्यामुळे जर चुकून येस, मला वाटतं हे आपण करूया, पण त्याच्या आधी मला कोणाबरोबर तरी प्रवास करायचा आहे मेट्रोनी, तो झाला की आपण करू.
पण मी ताईला घेऊन मेट्रोने प्रवास
ते जाऊ दे, that is nothing, none of your business.
कोणाबरोबर काय?
Okay. <laughs> मी तुला सांगितलं मी प्रवास केला की मी तुला व्हिडिओ पाठवणार आहे. Okay, next question.
Thank you so much, मजा आली गप्पा मारून. Next target is metro.
I love you, I love you. Yes, you in the metro.
Thank you so much. Thank you.